आज पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते जिल्हा परिषदमध्ये भव्य दिव्य व्यायामशाळेचे उद्घाटन केल्यानंतर जिल्हा नियोजन समितीमध्ये सुंदर माझी शाळा लोकसहभागामधून शिक्षक विद्यार्थी यांनी संकल्पना साकारून यामध्ये प्रथम व द्वितीय तृतीय क्रमांक आलेल्या शाळा कॉलेज महाविद्यालयांना पालकमंत्री व नियोजन समितीच्या सदस्यांच्या हस्ते 5 लाख ते 11 लाखापर्यंत बक्षीस देऊन सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. त्यानंतर गेल्या 6 महिन्यांपासून नवीन सदस्य व नियोजन समितीची बैठक आज सुरू झाली. यामध्ये मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग व वाडा मनोर रस्ता मोठ्या प्रमाणात निकृष्ट दर्जाचा झाल्यामुळे सर्वच आमदार खासदार पालकमंत्र्यांनी प्रशासनाच्या दिरंगाईबाबत व ठेकेदारांच्या धुरंधराबाबत निषेध नोंदवत या सभेला सुरुवात झाली. मात्र इतिवृत्तसह अनुपालन अहवाल सदस्यांना दिल्यामुळे व मागील 6 महिन्यांपासून जिल्हा समितीमध्ये अधिकाऱ्यांनी कामचुकार अधिकाऱ्यांना धारेवर धरत पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सर्व लोकप्रतिनिधी सदस्यांची परवानगी घेत आजची नियोजन सभा स्थगित करून येत्या 25 तारखेला अद्ययावत माहिती व अनुपालन अहवालासह यावे म्हणून पालकमंत्र्यांनी तंबी दिली आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींच्या मागणीला जिल्हा प्रशासन अशा पद्धतीने केराची टोपली दाखवत असेल तर सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी अर्जांना काय किंमत असेल हे यावरून स्पष्ट होते. वास्तविक लोकप्रतिनिधी सर्वसामान्य जनतेच्या समस्या या नियोजन सभेमध्ये घेऊन त्यांच्यावरती ठोस अंमलबजावणी करावी म्हणून जिल्हा नियोजन समिती काम करत असते. मात्र नियोजन समितीचे प्रशासनातील अधिकारी वर्ग मात्र लोकप्रतिनिधींना वेडे समजत आहेत. त्यामुळे दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी म्हणून आजची नियोजन समितीची सभा बैठक स्थगित करून पालकमंत्र्यांसह लोकप्रतिनिधींनी सरकारी अधिकाऱ्यांचा निषेध नोंदवला.
लोकप्रतिनिधी या जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून, या समितीच्या माध्यमातून वेगवेगळे प्रश्न जे गेले वर्षानुवर्ष प्रलंबित राहतात त्या प्रश्नांना खऱ्या अर्थाने चालना मिळावी म्हणून या ठिकाणी प्रश्न मांडत असतात. आणि अशा सगळ्या प्रश्नांना अपेक्षा काय, तर या सगळ्या प्रश्नांना अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ते पूर्णत्वाकडे घेऊन जाणं, त्याला प्रोव्हिजन बजेटमध्ये आहे का, त्या जिल्हा नियोजनमध्ये असेल नसेल, तर या सगळ्या गोष्टी त्या लोकप्रतिनिधींना बैठकीच्या अगोदर त्यांना इतिवृत्त त्यांच्या घरपोच जाऊन द्यावे असं गेल्या बैठकीमध्ये स्पष्ट संकेत मी दिले होते. त्या सर्व गोष्टी, त्या सर्व विषयाला आपण त्या लोकप्रतिनिधीला जर ते काम झालं असेल तर ते झालंय म्हणून सांगा, ते काम होणार नसेल किंवा कामाला विलंब लागणार असेल तर प्रत्यक्ष जाऊन तो का विलंब लागतोय त्यामध्ये काय काय अडचणी आहेत त्यांचं सहकार्य घ्या आणि त्या सगळ्या कामांना गती द्या असं सांगितलेलं असताना सुद्धा पहिल्या विषयापासून जेव्हापासून सुरुवात झाली त्या पहिल्या विषयापासून ज्या विषयांना सुरुवात झाल्यानंतर लक्षात आलं की हे सर्वच्या सर्व अनुपालन अहवाल फक्त कागदावरती आहेत, प्रत्यक्षात कोणीही प्रमुख डिपार्टमेंट हेड त्या लोकप्रतिनिधीकडे गेला नाही, त्याला ते समजून सांगितलं नाही. या सगळ्या गोष्टी या योग्य नाहीत. खरं तर या जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून, या बैठकीच्या माध्यमातून अधिकारी वर्गांना एकत्र आणणं, यासाठी लागणारा वेळ, कालावधी, लोकप्रतिनिधींचा वेळ, कालावधी, या सगळ्या गोष्टीचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तरी सुद्धा जर अधिकारी या सगळ्या गोष्टींना कुठेही लक्ष न देता लापरवाहीगिरी करत असतील तर ते योग्य नाही. आणि म्हणून सर्व लोकप्रतिनिधींच्या परवानगीने आजची ही बैठक एकमताने स्थगित करून 25 तारखेला अनुपालन अहवाल प्रत्यक्षपणे त्या HODने त्या लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचवावा, त्याची पूर्ण माहिती त्यांना खातरजमा करावी, तोपर्यंत स्थगित करावी, अशा संदर्भातला निर्णय हा या जिल्हा नियोजनने घेतलेला आहे. मी खऱ्या अर्थाने सर्व लोकप्रतिनिधींचं मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी या निर्णयाला खऱ्या अर्थाने साथ दिली आहे. आम्ही सर्वजण या जिल्ह्यातील असणाऱ्या ज्या समस्या आहेत त्यांना मार्गस्थ करण्यासाठी प्रयत्न करतोय. असाच एक विषय सुद्धा आरोग्याच्या संदर्भामधला आपण मांडलाय, आपण तो ऐकलाय. यासाठी एक मोठं निधी संकलन येणाऱ्या काळामध्ये उभं करणं ही काळाची गरज आहे. मला खात्री आहे की आपण सर्वजण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आणि या भागातील असणारे की ज्यांच्या भावना या भागामध्ये अजूनही जिवंत आहेत असे आपण सर्वजण पत्रकार आहात, त्यामुळे त्याही विषयाला आपण सर्वजण सहकार्य कराल अशी मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद.
या नियोजन समिती बैठकीला पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार हितेंद्र ठाकूर, आमदार राजेश पाटील, आमदार सुनील भुसारा, आमदार विनोद निकोले, आमदार श्रीनिवास वनगा, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, आमदार शांताराम मोरे, आमदार दौलत दरोडा, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, जिल्हा परिषद सीईओ भानुदास पालवे, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, जिल्हा नियोजन अधिकारी प्रशांत भामरे, सर्व विभागाचे विभाग प्रमुख अधिकारी उपस्थित होते. आज जिल्हा पालघर जिल्हा नियोजन सभेमध्ये पालकमंत्री नियोजन समितीच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. नियोजन शून्य आणि जिल्हा नियोजन समितीला लोकशाहीर आत्माराम महादेव पाटील यांचे नाव नियोजन सभागृहाला द्यावे म्हणून गेल्या 6 महिन्यांपासून नाव देण्यासाठी एवढा विलंब होत असेल तर लोकप्रतिनिधींच्या या बैठकीला महत्त्व आहे की नाही, असे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांनी रोखठोक भूमिकेत सांगितले. तर अनुपालन अहवाल न दिल्यामुळे पालकमंत्र्यांसह सर्वच पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. तर कामचुकार निगरगट्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पालकमंत्र्यांनी दिलेले आदेशाचे सर्व स्तरातून कौतुक होते.